नमस्कार, आज आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील व तासगाव तालुक्यातील कवलापूर गावच्या हद्दीमध्ये असलेल्या किसानपूर रसुलवाडी येथील श्री स्वयंभू गणेश मंदिराला भेट द्यायला. हे मंदिर तासगाव मिरज रस्त्यालगत असून एका शेतामध्ये आहे. या मंदिराचा परिसर सुंदर आहे. हे एक स्वयंभू देवस्थान आहे. येथे प्रत्येक संकष्टीला व गणेश जयंतीला भाविकांची मोठी गर्दी असते. संकष्टीला 3 ते 3.5 व गणेश जयंतीला 15 ते 20 हजार लोकांसाठी महाप्रसाद बनवला जातो. येथील गणपती नवसाला पावतो अशी भाविकांची श्रद्धा आहे. धार्मिक स्थळांचे महात्म्य हे त्या त्या धार्मिक स्थळांच्या इतिहासावरून ठरत असते. अनेक धार्मिक स्थळे पुरातन असली तरी ती अडगळीत पडून असलेले दिसतात किंवा त्याकडे त्या परिसराचे दुर्लक्ष झालेले असते. काही पुरातन धार्मिक स्थळांचा उलगडा झाल्यानंतर त्या ठिकाणच्या धार्मिक स्थळाला आध्यात्मिक क्षेत्रात कशा पद्धतीने नावलौकिक आणि महत्त्व प्राप्त होते याचे उत्तम उदाहरण म्हणून मिरज तासगाव रस्त्यावरील श्री स्वयंभू गणेश मंदिराकडे पाहावे लागेल. मिरज तासगाव रस्त्यालगत तासगावहून मिरजेला जाताना मानमोडी फाट्याच्या अलीकडे शेत नांगरताना 1999 साली स्वयंभू गणेशाची मूर्ती दृष्टीस पडली. यावेळी उपस्थित असणाऱ्या शेतकऱ्यांनी बराच प्रयत्न करूनही मूर्ती काढण्याचा प्रयत्न केला, तरीही ती मूर्ती निघाली नाही. त्यानंतर ती स्वयंभू गणेशाची मूर्ती असल्याचे स्पष्ट झाल्यानंतर या मूर्तीसाठी लहान पद्धतीचे मंदिर बांधण्यात आले. त्यानंतर या ठिकाणी मंदिराचे प्रवर्तक पुजारी श्री आप्पासो कुंभार यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारचे मंदिर उभारण्याचा ध्यास घेतला आणि त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेतली. प्रत्यक्ष मंदिर उभे राहीपर्यंत त्यांच्याशिवाय केवळ 2-4 भक्तच या मंदिराकडे दर्शनासाठी येत असत. नंतर त्यासाठी मंदिराचे मूळ प्रवर्तक पुजारी श्री आप्पासो कुंभार, श्री सुरेश जाधव यांच्या संकल्पनेतून अर्जुनवाडचे सुपुत्र व कुपवाड MIDC मधील सुपरपंप कंपनीचे मालक श्री सुनील बाबुराव सावंत, श्री बाळकृष्ण हरी कदम, कृष्णामामा व्यंकोचीवाडी यांनी मंदिराचा विस्तार आणि लौकिक वाढवण्यासाठी अथक परिश्रम घेऊन मंदिराची उभारणी पूर्ण केली.
दिनांक 7/2/2011 रोजी मंदिराची वास्तुशांती व गणेश जयंती असा एकत्रित कार्यक्रम पार पडला. अशा पद्धतीने हळूहळू स्वयंभू गणेश मंदिराचा लौकिक वाढीस लागला. त्यावेळी 2,500 ते 3,000 लोकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतरही या मंदिराचा नावलौकिक वाढतच गेला. जून 2013 पासून प्रत्येक संकष्टीला चंद्रोदयनंतर या ठिकाणी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. ते आज अखेर अखंडित सुरू आहे. नागरिकांची, भक्तांची गर्दी मोठ्या प्रमाणात असते. अगदी 70 लोकांपासून सुरू झालेला महाप्रसाद आता 3,000 ते 4,000 लोकांपर्यंत पोहोचला आहे. मिरज तालुक्यातील सर्वात भव्य व दिव्य अशी गणेश जयंती या ठिकाणी साजरी होते. यावेळी 30 ते 40 हजार भक्त दर्शनाचा लाभ घेतात व 15 ते 20 हजार लोक महाप्रसादाचा लाभ घेतात. अशा पद्धतीने 1.5 ते 2 टन बुंदी बनवण्याची व्यवस्था, सभामंडप, महाप्रसादासाठी बसण्यासाठी भक्तांना 3 पत्र्याचे शेड, पाण्याची व्यवस्था असे सर्व काम 1999 सालापासून करण्यात आले आहे. मंदिराचे पुजारी सौ आप्पासाहेब कुंभार यांची सेवा आणि श्री सुरेश जाधव कांचनपूर व श्री भारत काटकर कवलापूर व तसेच विशेष सहकार्य म्हणून commando career academy Sony Patgaon व इतर सहकार्यांनी मंदिराच्या लौकिक वाढीसाठी केलेले प्रयत्न हे इथल्या प्रत्येक भक्तांच्या लक्षात राहण्यासारखेच आहे. या मंदिराचे ट्रस्टमध्ये रूपांतर करण्यात आले असून 11 ऑगस्ट 2017 मध्ये ट्रस्टची स्थापना करण्यात आली आहे. हे सर्व पाहता श्री स्वयंभू गणेश मंदिराचा नावलौकिक सर्वदूर पोहोचू लागला असून भविष्यात हे जिल्ह्यासह महाराष्ट्रातील मोठे धार्मिक क्षेत्र होण्याच्या मार्गावर आहे. संपादन व लेखन ह.ब.प. बळीराम दादा आळंदीकर. चला तर मग या मंदिराविषयी थोडक्यात माहिती या मंदिराचे पुजारी श्री अप्पासो कुंभार यांच्याकडून घेऊयात.
नमस्कार काका, थोडक्यात ह्या गणपतीविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
थोडक्यातच सांगतो.
आणि जरा मोठ्यानं बोला.
1986 साली आमचे वडील 83ला वारले. त्यानंतर मी पाणी घालायला लागलो. ते धोंडा एवढाच होता, एवढीच मूर्ती होती. मग लोक काय म्हणजे वाटेकडे जी होती ते म्हणजे आम्ही धोंडा रावला आहे, कुंभार उघडं पाणी घालतो. माझ्या मनाला काय वाटलं ते माझं मी ठरवलं की बाबा हा गणपतीचा आहे म्हणून रोज येऊन पाणी घालणार, 4 वाजता घरी जातो. असं करत करत बरेच दिवस गेले. मग एकानं काय केलं, हे मधी धोंडा होतो म्हणून त्यानं काढायचा प्रयत्न केला. आमच्या गावाला होता पाहिजे, त्यानं 6 फूट मूर्ती उकरली, बूट लागला नाही. काळं भोंग उठलं तिथनं, त्याला लागलं चावायला. 200-300 लोकं भोवतणी बघत होती, कोणाला चावला नाही, पण त्याला माहिती लागला लोटांगण घालायला. शेवटी इथनं JCB सुद्धा आणली, त्याने उकरायला चालू होता. JCB सुद्धा बंद पडली.
मग त्याला वाटलं हे खरा गणपती म्हणून त्यांची छोटीशी तिथं कमान बांधली. कमान बांधल्यावर लोकांना माहिती झालं. मग मंगळवारी संकष्टी 10-12च भक्त यायला लागले. रोज मी सकाळपासून येणार, 12, 1, 2 वाजेपर्यंत थांबणार, मग जाणार, असं करत करत बरेच दिवस गेले. मग एक मी मनात हे अगदी जिद्द केली की मंदिर बांधल्याशिवाय मला मरणच येणार नाही, म्हणजे अशी सिद्ध बघितली आणि बांधणारच म्हणलं. शेवटी योगायोगाने तुमच्यासारखा भक्त एक आला, म्हणला हे खरं गणपती आहे का? तर हो, असं असं झालं, मला दृष्टांत दिलता म्हटलं. आणि तेव्हापासून मी पाणी घालवलं. ठीक आहे म्हणला. मग त्या माणसाचं जवळजवळ 7 वर्षे 5 कोटी टेंडर वाळूच तटलं होतं. त्यानं बोलून गेला, दुसऱ्या मंगळवार टेंडर मंजूर झालं. एक त्यानं मंदिर बांधले. ते मंदिर बांधल्यानंतर शरीफ बोरवाला म्हणून कुमट्या फाटीला म्हणून आडनावाचा, त्याला मूल नव्हतं 7 वर्षे, त्यानं बोर मारून दिली. पप्पू डोंगरे माधवनगरचे त्यांनी मोटर सोडून दिली. त्यात पंचायतीला निवडून आले. झेडपीला आल्यावर निम्मं पत्र दिलं शेडमध्ये, अँगल दिलं, त्यांनी नाव सांगितलं. असं करत सगळं भक्तांनी केलेलं आहे, आम्ही काहीही केलेलं नाही, फक्त सेवा केली. रोज सहा सकाळ पूजा करणार. सुरेश खाडेने हे पिऊन बलाक बसवलं, तिथं नाव पण झालं. निवडून आले आले त्यानं हे केलं. असं करत करत सगळी वाढी वाढत आलं. मग काय लग्न जरा व्हायला कुठं डोळ जेवण असं होत होत वाढवत गेलो आम्ही. असं जी पैसा येईल ते विकासच करलं, ते संपूर्ण रान सोडलं मी ते 5 कॅनल पाहतो. मग पुढली जागा वाटेला ते 7 गुंठे घेतलं, पप्पू डोंगराला माहीत आहे बघा. असं करत आत्तापर्यंत आलं. मग ह्या मायाशी आमच्या वाटेकऱ्यांनी काहीच माहीत नाही मला काय झालं किंवा मी कशासाठी पाणी घालतोय. आत्तापर्यंत कोणाला फोडलं नाही, तुम्हालाच फोडतो. त्या टायमाला इथं झोपलो होतो, असं असं झोपलो, चिकन गुन्हा झाला होता मला. तर चला बघा इथं इथं घालून एवढा साप असा मोठा, एवढी एवढी केस 10-10 11 असं बैल तुम्हाला सांगतो संपूर्ण बनेल भिजून मला. तू जायस बाबा बघ म्हणलं, तुझं तू मला वाचू नाही तर मार म्हणलं, तारणार मारणार तूच आहे. आणि म्हणलं तुला काय सावली नाही, कुंभारा जाते म्हणलं, मातीच गोणा तुला झाकरण करतो आणि आलेलं वाटेन जा म्हणले. तिथनं निघून गेला. तेव्हापासून जी विश्वास ठेवला, काय वाटेल ते उद्या आजारी पडले काय पण येऊन पाणी घालणार, अशी सेवा करता आलो बघा आत्तापर्यंत. एवढा विकास झाला हे त्याने करून दिला आम्हाला, आम्ही काही केलेलं नाही, एक 9 पैसा खर्च केला नाही. 86पासून पाणी घालतो मी, पुन्हा 1 रुपया म्हणून दक्षिण टाका असं काय नाही. दिले पुष्कळ दिले, बाद झाले की आता 4 ऑपरेशन आहे, एक महिन्यात चालू झालं सांगा. खोब्यात बॉल आहे, ॲक्सिडेंट झाला होता. तुमच्यावर काय एकानं गाडी चालवली होती, ती पण वाचवलं. एकदा इथे साप चावला, काही नाही, नुसतं लवायचं 2 गड्डे खाल्लं, काय सुद्धा नाही.
तर भाविकांनी या मंदिराला एक वेळ अवश्य भेट द्यावी. याची अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.